मराठवाड्याची सर्वात मोठी मनपाची कारवाई जी आहे ते Chhatrapati Sambhajinagar शहर जिल्ह्यामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. आपण जर बघायला तर गेल्या 15 दिवसापासून Chhatrapati Sambhajinagar ची महानगरपालिका ही ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या मी आहे Chhatrapati Sambhajinagar शहरातील कॅम्ब्रिज चौक आहे. या कॅम्ब्रिज चौकामध्ये सध्या उभा आहे आणि या ठिकाणी बघू शकता की मनपाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आले. तसेच दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या Chhatrapati Sambhajinagar ज्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे, या अतिक्रमण सध्या काढण्याचं काम सध्या मनपाकडून करण्यात येत आहे. तर सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर ज्या ठिकाणी जे अतिक्रमण करण्यात आले त्या ठिकाणी ज्या अतिक्रमणधारकांना महानगरपालिकाकडून नोटीस देण्यात आलेली आहे. गेल्या 15 दिवसामध्ये तुम्ही सर्व जे ज्या ज्या ठिकाणी मनपाचं अतिक्रमण केलेलं आहे या ठिकाणावरनं तुम्ही हे सर्व जागा जे खाली करण्यात यावं, नाही तर अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आता या ठिकाणी केम्ब्रिज चौक आहे आणि या केम्ब्रिज चौकापासून सध्या आता हे अतिक्रमणा मोहिमेला तसा सुरुवात होणार आहे आणि यामध्ये या मोहिमेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त सध्या लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस अधिकाऱ्यांचा पोलीस अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी असे एकूण 500 कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात मनपाचे कर्मचारी देखील या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे कारण की Chhatrapati Sambhajinagar ची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणारी जालना रोड जो आहे, जालना रोडवरती मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होते आणि अतिक्रमण काढण्याचं काम आता मनपा सध्याला करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि असं महत्त्वाचा विषय आपण जर मनपाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय सांगाल, सध्या मोठ्या प्रमाणात जर आपण बघतो लाईफलाईन Chhatrapati Sambhajinagar ची जालना रोड आहे आणि या जालना रोडचा अतिक्रमण सध्या काढताना काय अनुभव येतो, कशा आता सध्या पुढे पुढे कोणती कोणती कारवाई करण्यात येणार आहे?
माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले होते त्या पद्धतीने आजची कारवाई सुरू आहे. माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं होतं की शहरामधल्या जे सर्व भाग आहेत जिथून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून लोक इथे येत असतात, काही पर्यटक असतात, काही असतात, तर ही जी रस्ते जी अतिक्रमणाने पूर्णपणे भरलेली आहेत, सर्व्हिस रोड आणि इतर ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात झालेलं अतिक्रमण आहे, ते निष्कासनाचा आज आमचा कारवाई सुरू आहे. आणि आज पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही API corner to Cambridge चौक हा प्राधान्याने करणार आहोत. त्या ठिकाणी साधारण 1350च्या घरामध्ये अतिक्रमण आम्हाला मार्किंग करताना लक्षात आलेली होती, तर ते आज ती सगळी निश्चित करणार आहोत. त्यासाठी आमचे 350 कर्मचारी आणि पोलीस विभागाचे 300 कर्मचारी अशा आज रोजी उपलब्ध आहेत आणि त्या यांच्या माध्यमातून 20 JCB, 5 Poclain, 20 tipper आणि बाकीचे सगळे जे यंत्रसामुग्री ही घेऊन आम्ही आज अतिक्रमण निष्कासन करणार आहोत.
मराठवाड्याची सर्वात मोठी मनपाची कारवाई जर म्हणजे Chhatrapati Sambhajinagar ची कारवाई आणि फार कौतुक होत आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे की लोकप्रतिनिधी सुद्धा याच्यामध्ये आहेत आणि काही विरोध सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे, मनपासमोर आंदोलन सुद्धा होत आहे.
नाही, लोकप्रतिनिधींची भूमिका ही आमच्या सकारात्मक अशीच आहे. लोकप्रतिनिधींनी ह्या भूमिकेला आणि आमच्या कारवाईला पाठबळ दिलेलं आहे. स्वतःहून त्यांनी सांगितलेलं आहे की शहरामध्ये जी सर्व्हिस रोडवरती असलेली अतिक्रमणे ते निष्कासित करणं ह्या शहराच्या पुढील भविष्यासाठी, कारण हा हे शहर जे आहे ते त्या कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्रांतीचं शहर ठरणार आहे. त्यामुळे या ठिकाणी येणारे जे वेगवेगळ्या देशांमधली जी आर्थिक गुंतवणूक आहे ती आर्थिक गुंतवणूक अशा प्रकारच्या जे आपलं हे आहे अतिक्रमण आणि त्याच्यामुळे कुठं त्याला गालबोट लागू नये, कुठली परिस्थिती उद्भवू नये म्हणून आजच्या दिवशी आम्ही ही कारवाई सर्व राजकीय पक्षांना विश्वासात घेऊनच करणार आहोत.
मोठी कारवाई म्हणली जाते, मात्र सर्वात आशिया खंडातलं सर्वात झपाट्याने वाढणारं शहर हे आपलं Chhatrapati Sambhajinagar शहर. किती आता अतिक्रमण आता काढण्यात आले आणि किती समोर आता काढणार आहे सध्या केम्ब्रिज चौकापासून?
नाही, मागे आम्ही जी 20 जून रोजी कारवाई केली होती त्याच्यामध्ये 229 अतिक्रमण आपण काढलेली होती. आजच्या दिवशी आम्ही साधारण पूर्णपणे 1350च्या घरामध्ये जे काही अतिक्रमण होते ते काढण्यासाठी आज आम्ही पूर्ण फोर्स लावून अतिक्रमण निष्कासन करणार आहोत.
खूप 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 शुभेच्छा सर तुम्हाला. नक्कीच आपण जर पाहिलं या ठिकाणी आता तर सध्याला मनपाची कर्मचाऱ्यांनी कंबर कसलेली आहे आणि या आता थोड्याच वेळामध्ये आता ह्या मनपाच्या कारवाईला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचा विषय आपण जर पुन्हा एकदा मी तुम्हाला एक दृश्य दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. महानगरपालिकेची जेवढी वाहनं आहे या ठिकाणी ही सर्व वाहनं या ठिकाणी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये हे जे आपण या ठिकाणी बघू शकता की पोकलेन असेल, JCB असेल, अशा पद्धतीने हे सगळं JCB जे आहे आता या सध्याला हे केम्ब्रिज चौकातून आता ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे या ठिकाणी अतिक्रमणाच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि कोणताही आता यामध्ये या कारवाईमध्ये अडथळा येऊ नये म्हणून पोलिसांचा देखील त्या ठिकाणी मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात कर्मचारी देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपण जर पाहिलं तर 500हून जास्त पोलीस फौज फाटा जो आहे या कारवाई दरम्यान या ठिकाणी या बंदोबस्तात तैनात करण्यात आलेला आहे. तसंच मनपाचे देखील मोठ्या प्रमाणात कर्मचारी या ठिकाणी आहेत. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर ज्या ज्या ठिकाणी नोटीस दिलेली आहे मनपाने त्या नोटीस जर ज्या पाडण्यात आहे, ज्या काढण्यात आलेल्या आहे त्याचं अतिक्रमण या ठिकाणी हातोडा देखील मनपाचा पडताना पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे कारण की गेल्या अनेक वर्षापासून Chhatrapati Sambhajinagarमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बीड बायपास असेल, सातारा परिसर असेल, तसंच बाबा पेट्रोल पंप असेल, पडेगाव असेल, मिटमिटा असेल, तसेच या ठिकाणी केम्ब्रिज चौक असेल, मुकुंदवाडी परिसर असेल, सेवन हिल परिसर असेल, अशा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनपाच्या जागेवरती जे होते, MIDCच्या जागेवरती जे होते अतिक्रमण झालेलं होतं आणि हे अतिक्रमण काढण्याचं काम आता आणि ही मोहीमच जी आहे मनपाने हाती घेतलेली आहे आणि यासाठी आता मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे सध्या मनपाची त्याला पाहायला मिळत आहे. Chhatrapati Sambhajinagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी आता मनपाच्या कारवाईला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर केम्ब्रिज चौक आणि या केम्ब्रिज चौकामध्ये मनपाच्या अतिक्रमणाला आता सुरुवात झालेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहिलं या ठिकाणी जे होतं एक ऑफिस होतं आणि ऑफिसच्या या ठिकाणी महानगरपालिकेकडून या ठिकाणी एक अतिक्रमण सध्याला काढताना सध्या पाहायला मिळत आहे.
काही क्षणामध्ये या ठिकाणी बिल्डिंग भुईसपाट करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी बघू शकतो, महानगर पालिकेनं आता जोरदार ही कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण जर महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर जी जागा जी आहे या जागा मालकाला जी होती या ठिकाणी नोटीस देण्यात आली होती, या जागेवर अतिक्रमण काढवा, मात्र त्याच्यावर कोणताही रिस्पॉन्स मिळत नसल्याने दुसरीकडे आपण पाहिलं तर या ठिकाणी आता हे अतिक्रमण करत या ठिकाणी बिल्डिंग या ही जागा ही छोट्या खाणीचं ऑफिस सुद्धा या ठिकाणी जमीन दुरुस्ती सध्याला करताना पाहायला मिळत आहे.